नमस्कार मित्रांनो, Aarya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. पोलीस भरती, दारूबंदी भरती, झडपी भरती, आरोग्य भरती आणि जिल्हा न्यायालय भरती इत्यादी तुम्ही भरती तयारी करता असाल तर आज आपण अत्यंत महत्त्वाचे चाळीस प्रश्न यामध्ये आपण कव्हर करणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला, तेलंगणाचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तेलंगणाचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे रेवंत रेड्डी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, युद्ध किंवा बाह्य आक्रमण किंवा सशस्त्र बंडांच्या आधारावर भारतात कोणत्या प्रकारची आणीबाणी घोषित केली जाऊ शकते? युद्ध किंवा बाह्य आक्रमण किंवा सशस्त्र बंडांच्या आधारावर भारतात कोणत्या प्रकारची आणीबाणी घोषित केली जाऊ शकते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे राष्ट्रीय आणीबाणी तीनशे बावन्न हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, भारत सरकारने पहिले मुख्य कायदा अधिकारी म्हणून कोणाला ओळखले जाते? भारताचे भारत सरकारचे पहिले मुख्य कायदा अधिकारी म्हणून कोणाला ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे अटर्नी जनरल हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, पश्चिम घाटासंबंधीच्या माधव गाडगीळ समितीच्या अहवालाचा अभ्यास करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली अभ्यास गटाची नियुक्ती करण्यात आली होती? पश्चिम घाटासंबंधीच्या माधव माधव गाडगीळ समितीच्या अहवालाचा अभ्यास करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली अभ्यास गटाची नियुक्ती करण्यात आली होती? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे के कस्तुरी रंगन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, हरितगृह परिणाम ग्लोबल वॉर्मिंग कशामुळे होते? हरितगृह परिणाम ग्लोबल वॉर्मिंग कशामुळे होते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे कार्बन डायऑक्साईड हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, भारतात सर्वात जुने उच्च न्यायालय कोणते आहे? भारतात सर्वात जुने उच्च न्यायालय कोणते आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे कोलकाता हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, भारतीय राज्यघटनेतील कलम बारा ते कलम पस्तीस प्रामुख्याने कोण भारतीय संविधानाच्या डॅडॅसमध्ये दिलेल्या मूलभूत अधिकाराशी संबंधित आहे? भारतीय राज्यघटनेतील कलम बारा ते कलम पस्तीस प्रामुख्याने भारतीय संविधानाच्या डॅडॅसमध्ये दिलेल्या मूलभूत अधिकाराशी संबंधित आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे भाग तिसऱ्यामध्ये आहे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, अल्युमिनियमचे मुख्य धातू कोणते आहे? अल्युमिनियमचे मुख्य धातू कोणते आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे बॉक्साईट हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, भारताच्या न्यायाधीशांना प्रशिक्षण देणारी राष्ट्रीय न्याय अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? भारताच्या न्यायाधीशांना प्रशिक्षण देणारी राष्ट्रीय न्याय अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे?
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे भोपाळ या ठिकाणी आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, डॅडॅश हे ॲसिड आहे जे लीड स्टोरेज सेलमध्ये वापरले जाते. डॅडॅश हे ॲसिड आहे जे लीड स्टोरेज सेलमध्ये वापरले जाते. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सल्फ्युरिक ॲसिड हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, भारतामधील पहिली वॉटर मेट्रो कोणत्या राज्याने सुरू केली आहे? भारतामधील पहिली मेट्रो वॉटर मेट्रो कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे केरळ राज्याने सुरू केलेली आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, सूर्यातील ऊर्जा निर्मिती प्रक्रियेचे नाव सांगा. सूर्यातील ऊर्जा निर्मिती प्रक्रियेचे नाव सांगायचे आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे न्यूक्लिअर फ्युजन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, शरावती नदीवरील जोग किंवा गिरसपा धबधबा हा भारतातील सर्वात मोठा धबधबा कोणत्या राज्यामध्ये आहे? शरावती नदीवर जोग किंवा गिरसप्पा धबधबा हा भारतातील सर्वात मोठा धबधबा कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे कर्नाटक राज्यामध्ये आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, सुवर्णतंतू हे खालीलपैकी कोणत्या कपड्याचा संदर्भ आहे? सुवर्णतंतू हे खालीलपैकी कोणत्या कपड्याचा संदर्भ आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे ताग हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, भारतातील कृषी पतपुरवठा क्षेत्रातील सर्वोच्च संस्था कोणती आहे? भारतातील कृषी पतपुरवठा क्षेत्रातील सर्वोच्च संस्था कोणती आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे नाबार्ड हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, कोणत्या लेण्या maharashtra तील संजय गांधी अभयारण्य परिसरामध्ये स्थित आहेत? कोणत्या लेण्या maharashtra तील संजय गांधी अभयारण्य परिसरामध्ये स्थित आहेत? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे कान्हेरी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, मिश्र अर्थव्यवस्था म्हणजे काय? मिश्र अर्थव्यवस्था म्हणजे काय? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे खाजगी आणि सार्वजनिक क्षेत्र दोन्ही क्षेत्राचे अस्तित्व हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, चंद्रयान थ्रीचे मोहीम संचालक कोण होते? चंद्रयान थ्रीचे मोहीम संचालक कोण होते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे मोटवरी श्रीकांत हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, मिस अर्थ इंडिया दोन हजार तेवीस खालपैकी कोण बनली आहे? मिस अर्थ इंडिया दोन दोन हजार तेवीस खालपैकी कोण बनली आहेत? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे प्रियन सेन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली भारताने पहिली अणुचाचणी केलेली पोखरण हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली भारताने पहिली अणुचाचणी केलेले पोखरण हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे राजस्थान हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, खालीलपैकी कोणी सलग तीन वेळा maharashtra केसरी हा किताब पटकावलेला आहे? खालीलपैकी कोणी सलग तीन वेळा maharashtra किताब किताब हा पटकावलेला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे विजय चौधरी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. Next, N C R B रिपोर्टनुसार भारतातील सर्वात भ्रष्टाचारी राज्य कोणते ठरले आहे? एन सी आर बी रिपोर्टनुसार भारतातील सर्वात भ्रष्टाचारी राज्य कोणते ठरलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन आपले maharashtra हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, भारतात सर्वाधिक वाघ कोणत्या राज्यात आहेत? भारतातील सर्वाधिक वाघ कोणत्या राज्यामध्ये आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे मध्य प्रदेशमध्ये वाघांची संख्या सर्वात जास्त आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, जज जगात सर्वाधिक गव्हाचे उत्पादन कोणत्या देशात होते? जगात सर्वाधिक गव्हाचे उत्पादन कोणत्या देशामध्ये होते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे चीन या देशामध्ये गव्हाचे उत्पादन सर्वाधिक होते. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? हा प्रश्न खूप वेळेस परीक्षेला विचारण्यात गेलेला आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सुकुमार सेन हे भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त होते. नेक्स्ट, भारतीय राज्यघटनेच्या बेचाळीसव्या घटनादुरुस्ती प्रस्तावनेमध्ये कोणते शब्द समाविष्ट केले गेले आहेत? भारतीय राज्यघटनेच्या बेचाळीसव्या घटनादुरुस्ती प्रस्तावनेमध्ये कोणते शब्द समाविष्ट केले गेले आहेत? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्व, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि अखंडता, वरीलपैकी सर्व हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, maharashtraचा सर्वात नवीन जिल्हा कोणता आहे? maharashtraचा सर्वात नवीन जिल्हा कोणता ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे पालघर हा सर्वात नवीन जिल्हा आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, maharashtraत ई ऑफिस प्रणाली लागू करण्यात आलेला पहिला जिल्हा कोणता आहे? maharashtraत ई ऑफिस प्रणाली लागू करण्यात आलेला पहिला जिल्हा कोणता आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सिंधुदुर्ग हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, भारतात रेल्वेची सुरुवात कधी झाली? भारतात रेल्वेची सुरुवात कधी झालेली आहे? हा पण प्रश्न खूप पर-, वेळेस परीक्षेला विचारण्यात गेलेला आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अठराशे त्रेपन्न रोजी भारताची पहिली रेल्वेला सुरुवात झालेली आहे. नेक्स्ट, maharashtraचा राज्यवृक्ष कोणता आहे? maharashtraचा राज्यवृक्ष कोणता आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे आंबा हे maharashtraचा राज्यवृक्ष आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, देशाचे पहिले लोकसभा सभापती कोण होते? देशाचे पहिले लोकसभा सभापती कोण होते? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे गणेश वासुदेव मावळणकर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक म्हणून डॅश ओळखले जाते. भारताचे सर्वाधिक दक्ष दक्षिणेकडील टोक म्हणून डॅश ओळखले जाते. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे इंदिरा पॉईंट हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, सातपुडा पर्वतरांगेमुळे डॅडॅस व डॅडॅस नद्यांची खोरे वेगळी झाली आहेत. सातपुडा पर्वतरांगेमुळे डॅडॅस व डॅडॅस नद्यांची खोरे वेगळी झाली आहेत. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे नर्मदा आणि तापी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, लोणार सरोवर कोणत्या खडकापासून बनलेले आहे? लोणार सरोवर कोणत्या खडकापासून बनलेले आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे बेसॉल्ट हे करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, ॲपल ही कंपनी खालीलपैकी कशाची निर्मिती करते? ॲपल ही कंपनी खालीलपैकी कशाची निर्मिती करते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे मोबाईल फोन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, शिवाजी सागर जलाशय कोणत्या जलाशयास म्हणतात? शिवाजी सागर जलाशय कोणत्या जलाशयास म्हणतात? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे कोयना हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, समुद्राची खोली मोजण्याच्या साधनाला डॅडॅस म्हणतात. समुद्राची खोली मोजण्याच्या साधनाला डॅडॅस म्हणतात. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे फॅदोमीटर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीसशे पस्तीस हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणत्या विधिमंडळातून निवडून आले होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणत्या विधिमंडळातून निवडून आलेले होते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे बंगाल हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, ग्रामपंचायतीची स्थापना घटनेच्या कलमामध्ये दिलेली आहे. ग्रामपंचायतीची स्थापना घटनेच्या कोणत्या कलमामध्ये दिलेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे चाळीस कलमामध्ये हे आपलं करेक्ट आन्सर होईल. असे होते मित्र आपले चाळीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.